नमस्कार, मी दीपाली, DK's Creative Cookingमध्ये सर्वांचे खूप स्वागत. आज आपण पटकन तयार होणारी कुकरमधली paneer biryani करणार आहोत. तर बिर्याणीसाठी मी 250 ग्रॅम म्हणजे एक पाव पनीर असे तुकडे करून घेतलेले आहे आणि आपण आता सर्वात आधी पनीर मॅरिनेट करून ठेवणार आहोत अर्धा तासांकरता. पनीर मॅरिनेट करण्यासाठी सर्वात आधी आपण दही घेऊया. मी इथे 3 चमचे दही घेतलेले आहे. दही ताजे आहे, जास्त आंबट नाही घ्यायचे. आणि आता दह्यामध्ये आपण सुरुवातीला गरम मसाला अर्धा चमचा घ्यायचा, नंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घ्यायचं, पाव चमचा हळद, 1 चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा कसुरी मेथी व चवीपुरतं मीठ टाकून सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि नंतर त्यामध्ये पनीरचे सर्व तुकडे टाकून अर्धा तासांकरता तसंच ठेवून द्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण बिर्याणी करू. मी कुकरमध्येच करते आहे. कुकर ठेवलेला आहे. आता सर्वात आधी आपण तेल टाकायचे आणि तेलामध्ये थोडे काजू तळून घ्यायचे आहे. काजू तळून झाले की त्यातच आपण आता बिर्याणी करणार आहोत. मस्तपैकी लाल रंगावर काजू तळून घ्यायचे आहे. काजू तळून झालेले आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये थोडे बटर टाकायचे. बटर नसले तर तुम्ही तूपही टाकू शकता. नंतर त्यामध्ये 2 ते 3 तेजपान टाकायचे. दालचिनीचे 3 तुकडे घेतलेले आहेत मी इथे. 3 वेलदोडे, 7 ते 8 काळी मिरी, 6-7 लवंगा. हे सर्व टाकून झालं की त्यामध्ये लगेच मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, उभा कापून घेतलेला आहे, तो टाकून हे आपल्याला सर्व परतवून घ्यायचं आहे.
कांदा परतवून झाला की त्यामध्ये एक मी टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकून आपल्याला परतवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं याची पेस्ट 1 चमचा टाकायची आहे. बिर्याणी मसाला 1 छोटा चमचा, लाल तिखट हे टाकून नंतर मॅरिनेट केलेलं पनीर टाकून एक उकळी येऊ द्यायची. नंतर त्यामध्ये थोडी कसुरी मेथी टाकायची आणि 5 मिनटं शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्यावर आता आपण त्यातलं अर्ध पनीर काढून घ्यायचं आहे लेअर देण्यासाठी. आणि आता मी 250 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे, बिर्याणी तांदूळ, आणि त्याचा भात मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण त्यातला निम्मा भात टाकून पसरवून घ्यायचा आहे. नंतर त्यावर बारीक कापलेली कोथिंबीर आणि पुदिना पसरवून घ्यायचा आणि नंतर परत एकदा त्यावर पनीर घालून घ्यायचं आहे. आणि त्यावर आता भाताचा दुसरा थर द्यायचा आहे.
वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि नंतर आपण तळून घेतलेले काजू वरून टाकायचे. आणि 10 ते 15 मिनटं मंद गॅसवर याला आपल्याला आता वाफ द्यायची आहे. 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आणि आता हे बघा, आपली paneer biryani एकदम मस्त रसरशीत अशी तयार आहे. एकदम मोकळी आणि सुटसुटीत आणि पटकन तयार झालेली आहे. एकदा ही बिर्याणी नक्की करून बघा. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक आणि कमेंट करा.